हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
नेवाशात बदल घडावा असं जर वाटत असेल तर योग्य उमेदवाराला, योग्य प्रतिनिधीला नेवासकरांनी निवडून दिलं पाहिजे. अन्यथा आपण बघत आहात, हे बघा समोर दाखवा त्यांना, या ठिकाणी दुर्दशा झालेली, लाखो रुपयाचा माल, लाखो रुपयाचे गाळे जे आहेत या व्यावसायिकांचे या ठिकाणी काय झालेलं आहे, नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे. हा नगरपंचायत दाखवा, समोरचं दाखवा भाग, इथं समोरच नगरपंचायत आहे, नगरपंचायतची समोरच्या ठिकाणी इमारत आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये नेवासकरांना, व्यापाऱ्यांना काय करायचं? व्यापाऱ्यांवरती फार बिकट अवस्था आहे. मुलांचे शिक्षण करायचे, मुला मुलींचे लग्न कसे करायचे, घर प्रपंच कसा चालायचा? आपण या ठिकाणी संवाद. नमस्कार, आपण या ठिकाणी आलेलो आहोत नेवासा शहरामध्ये आणि नेवासा शहरामध्ये नेवाशातील व्यापाऱ्यांची व्यथा या ठिकाणी ऐकणार आहोत. आपलं नाव?
सोहेल जहांगीर शेख.
सोहेल जहांगीर शेख. आता हे दुकानं जे आहेत, ही दुकानं कोणाची? तो याच्या दुकान आहे तुमच्या एखादं?
हे आमचं स्वतःचं दुकान आहे दोन्ही.
हा, कसलं दुकान होतं?
हे लहान भावाचं मोबाईल शॉप आहे, माझ्या गॅसची दुकान आहे, गॅस रिपेअरिंग.
हा हा, मोबाईल शॉप आणि गॅसचं दुकान आहे. आता हे वर्षभरात दोन वेळा जळाले गाळे.
दुसऱ्यांदा आहे साहेब.
हा, मग आता तुम्ही या ठिकाणी माल आणता, बरोबर की नाही?
बरोबर.
माल तो विकत आणता का व्याज कर्जाने पैसे घेतले की घरातून होते?
कर्जातूनच घ्यावं लागत आहे साहेब.
हा हा, आणि हा, मग आता दुकानाचंही नुकसान झालं, मालाचंही नुकसान झालं.
वर्षातून दुसरी वेळ जायली आमची.
साधारणतः किती नुकसान झालं असेल तुमचं?
आता माझं 3.5-4 लाखाचं झालं, याला 2-2.5 लाखाचं याचं झालं.
हा, मग असं दोन वेळा जर झालं तर म्हणजे आपलं 15-20 लाखाचं नुकसान झालंय, गाड्यांचंही नुकसान झालंय.
झालेलं आहे.
मग घर परपंच कसा चालवता आता हे नुकसान झालेलं असताना घरात मुलाबाळांना?
आता तर मग आता टेबल लावून सध्या तर बसलेलो आहे.
हा हा
आता 2-500 2-500 गोळा करून बसतो आम्ही साहेब.
हा, मग याच्यावरती तुमचा प्रपंच चालणार आहे का? हे कर्ज फिटणार आहे का? झालेला कर्जाचे हप्ते पार तुम्ही हप्ते फेडणार की घरात मुलाबाळांना खायला देणार की मुलाबाळांचे शिक्षण करणार?
नाही, नाही फिरणार,
हा, आणि म्हणजे अशी बिकट अवस्था या ठिकाणी.
काहीच होणार नाही साहेब.
जर हे तुमच्या गाड्या जर असे मजबूत, समोरच्या गाड्यासारखे जर मजबूत गाड्या तुम्हाला असते ते तुमचं नुकसान झालं असतं का?
नाही झालं असतं साहेब.
आहे की नाही? मग यासाठी आता नगरपंचायत आहे, मग नगरसेवक नगराध्यक्ष हा तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला हीच अपेक्षा आहे की आमचे मूलभूत जे गरजा आहे ते पूर्ण व्हावे.
हा
दुसरं आमचे जे काय आहे, कारण हे चौकात याच्याशिवाय या चौकात दुसऱ्या काही चौकात गर्दीच नसते साहेब.
हा हा हा, मुख्य मुख्य रोस, मुख्य चौक.
हा मुख्य चौक आहे आमचा आणि मंदिरापाशी जाणार रस्ता, दोन्ही मंदिराकडून जाणार रस्ता हा मुख्य रस्ता आहे साहेब.
हे गाळे का बंद आहे बरं? हे गाळे का नाही चालू झाले?
आता हे नगरपंचायतचं गलथान कारभार.
विद्यमान आमदाराने आता या ठिकाणी 44 कोटी रुपये निधी आणलेला आहे आणि 7 कोटीच्या माध्यमातून काहीतरी जे असं कळतंय की मोठा निधी आणून या ठिकाणी विकसित नवीन या ठिकाणी गाळे तयार करणार आहेत. त्याच्यात तुम्हाला गाळे मिळावा असं वाटतं का?
अपेक्षा आहे त्यांच्याकडून, अपेक्षा आहे ना आमची त्यांच्याकडून अपेक्षा आता सध्या तर.
तुम्हाला अपेक्षा आहेत का? आहे की आहे की नाही? जे कारण माजी आमदाराने निष्क्रिय भूमिका ठेवून 8 वर्ष या ठिकाणी नेवासा खेळतं ठेवले, झुलत ठेवलेले आहेत. आणि नेवाशाचं रिमोट जर एखादा बाहेरचा प्रतिनिधी चालवत असेल मग तो कुठलाही कारखानदार असो, तो खाजगी कारखानदार असो, सहकारी साखर कारखानदार असो, कुठल्याही कारखानदाराच्या हाती जर रिमोट गेलं तर घरचा घर धनीच्या हातात व्यवहार पाहिजे का लोकांच्या हातात व्यवहार पाहिजे?
स्वतःच्या.
हा, म्हणजे मग तुमच्या नेवाशाच्या शहरातील जो भूमिका आहे ती खमकी भूमिका घेणारा तुम्हाला तुमचा इथं प्रतिनिधी पाहिजे, आहे की नाही?
बरोबर बरोबर पाहिजे.
नेवाशामध्ये आज बघतात की मुख्य बाजारपेठ आहे, लोक इथं गुंतवणूक करत नाही. या ठिकाणी प्रचंड अशी दहशत आणि या ठिकाणी प्रचंड तेढ निर्माण केला जातो. हा तेढ राहिला पाहिजे की शांतता राहिली पाहिजे?
शांतता राहिली पाहिजे सर.
शहरात सगळीकडे आपल्याला शांतता अभिप्रेत आहे. मग यासाठी आपण उमेदवार निवडताना योग्य उमेदवार आणि जो शहराचा हिताचा निर्णय करणारा उमेदवार निवडणार की तेढ करणारा उमेदवार,
100% शांतता ठेवणारा.
शांतता ठेवणारा. म्हणजे आज बघितलं आपण की शहराला मोठ्या निधीची गरज आहे. त्या ठिकाणी पर्यटनाचा विकास व्हावा, लोक पर्यटक बाहेरून आले पाहिजेत, नदीवरती घाट व्हावेत, लोकांना स्वच्छ पाणी मिळावं, लोकांचा आरोग्याचा जटिल प्रश्न आहेत, मोठा आरोग्याचा या ठिकाणी
प्रश्न आहे सर.
शिक्षणासाठी इथं असं वाटतं तुम्हाला की इंजिनिअरिंग, मेडिकल, लॉ कॉलेज शहरात उभे राहावेत?
सर, पर्यटक आले, कॉलेज वगैरे आले तर आमचा व्यवसाय होईल ना.
हॉटेलवाल्याचा होईल, गाड्यावाल्याचा होईल, कपड्यावाल्याचा होईल, म्हणजे विद्यार्थी या ठिकाणी
हा, मग प्रत्येकाचा व्यवसाय हा फक्त पर्यटकवरच अवलंबून आहे आता नेवाशाचं सध्या.
आहे की नाही जास्तीत जास्त. आणि आपलं पर्यटन स्थळ आहे, आपल्याकडे मोहिनी राजाचं जागृत मंदिर आहे, ज्ञानेश्वर देवस्थान मंदिर आहे आणि फार पुरातन शहरांपैकी चक्रधर स्वामी इथं राहायचे.
मग
आपल्याकडे पलीकडे खंडोबाचं मंदिर आहे.
खंडोबाचं मंदिर आहे.
आपला नदीचा पूल जीर्ण झालाय, तो नवीन पूल व्हावा असं वाटतं का श्रीरामपूर नेवासा जोडणारा?
वाटतो ना, वाटतो ना साहेब.
आणि जसं वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर, शेवगाव, पातळी सारख्या अतिशय ड्राय भागाचा विकास झाला आणि आपली ही पंढरी आहे, ऊसाची पंढरी आहे, आपला बागायती पट्टा आहे, प्रवरामाई आपल्या उशाला आहे आणि घरड कोरड मात्र नेवासकरांच्या घशाला, असं वाटतं का?
विशाल
शुद्ध पाणी मिळतं का तुम्हाला तालुक्यात?
वाटतं ना साहेब. नाही भेटत नाही.
किती किती दिवस पाणी येत नाही नेवाशात?
8-8 दिवस. सध्याची परिस्थिती अशी का आज 6वा दिवस आहे आमच्या गल्लीत पाणी नाही.
म्हणजे जे काही आता जे काही प्रशासन या ठिकाणी चालल्या जात होतं, शासन ज्यांचं कोणाचं इथं सत्ता होती अथवा प्रशासन होतं, त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कारभार हाकला असं वाटत का तुम्हाला?
पहिली गोष्ट साहेब, माझी दुकान ही वाचली असती. हे फक्त आणि फक्त नगरपंचायतची गाडी, जी गाडी आली होती आग विझवायला, अग्निशामकची गाडी जी त्या चालू नव्हती, अर्धी टाकी पाणी होतं त्याच्यात.
हा, जर पक्की दुकान असतं. हा, अग्निशामन, हा, शहरातली गाडी चालू नव्हती का? अर्धीच टाकी पाणी
दुसरी गोष्ट, त्याच्यात प्रेशरच नव्हता. आल्यानंतर त्यांनी 15 मिनिटं प्रेशरच भरला इथं, म्हणजे तेव्हा तर माझी दुकान जायला लागली.
प्रशिक्षण दिलेलं प्रशिक्षणार्थी होते का ॲम्ब्युलन्स?
नव्हतं, घंटा गाडीवरचा माणूस होता त्याच्यावर, कचरा गाडीवरचा माणूस त्याच्यावर बसून आणला, तो काय करणार आहे?
घंटा गाडीवरचा माणूस म्हणजे कर तुम्हाला 15-20 दिवसाचं रोजचे पाण्याचे कर घेतले जातात, परंतु पाणी मात्र रोज दिलं जातं का?
नाही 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 चौगुले साहेब तुम्ही.